चोपड्यात वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन, आयोजकांचे नियोजन शून्य, विद्यार्थी बसले उन्हात. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याने संपूर्ण देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. यात 7 नोव्हेंबर रोजी भारतभर वंदे मातरम राष्ट्रगीताचं सामूहिक गायन पार पडले. महाराष्ट्रात हा कार्यक्रम शासकीय स्तरावर मोठ्या उत्साहात घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर चोपडा तालुक्यातही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मात्र येथील आयोजकांकडून नियोजनाचा पूर्ण अभाव दिसून आला. चोपडा महाविद्यालयाच्या पटांगणावर झालेल्या कार्यक्रमात शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी मंडपाची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र विद्यार्थ्यांना तापत्या उन्हात बसवण्यात आले. तप्त उन्हात बसल्याने अनेक विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागला आणि काही विद्यार्थी कार्यक्रमातून उठून जाण्याचा प्रयत्न करत होते. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने पाहून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी स्वतः विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांना शांत बसवावे लागले. केंद्र आणि राज्य सरकारने शासकीय कार्यालयांना नियोजनपूर्वक कार्यक्रम घेण्याचं परिपत्रक पाठवले असतानाही या कार्यक्रमात नियोजनाऐवजी फक्त औपचारिकता पार पडल्याचं चित्र दिसून आले आहे.
आपणास ज्ञात आहे की वंदे मातरम गीतास आज 150 वर्ष पूर्ण होत असून संपूर्ण वर्षभर नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात येणार आहे. त्याचाच पहिला अंक म्हणून आज MJ कॉलेजच्या प्रांगणात सर्व शालेय विद्यार्थी, नागरिक, शासकीय अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. देशभक्ती जाज्वल्य प्रती आणि निष्ठा दाखवण्यासाठी ही सगळे उपक्रमाचा आपण आयोजित करत असून या माध्यमातून वर्षभर जे उपक्रम साजरे होतील या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी आणि सर्व जनतेने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा असं या ठिकाणी आवाहन करतो.
सर, काय या ठिकाणी जे कार्यक्रमामध्ये जे विद्यार्थी आहे ते उन्हात बसले आणि आपण सगळे जे मंडळी आहे हे स्टँडमध्ये बसलेले, शेवटी तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना बसवण्यासाठी स्वतः उठावं लागलं, याकडे कसं पाहता तुम्ही?
या ठिकाणी ऑक्टोबर हीट आहे, ते अजून सुरूच आहे आणि जे शासनाचे निर्देश त्याप्रमाणे आपण 2 मंडप, एक स्टेज आणि विद्यार्थ्यांना बसायची व्यवस्था केली होती. दुर्दैवानं उन्हाची तिरीप वाढल्यामुळे काही विद्यार्थ्यांना त्याचा त्रास झाला असेल, तर या ठिकाणी आम्ही समिती म्हणून दिलगिरी व्यक्त करतो आणि भविष्यात मात्र जिथे झाडोरा असेल, सावली असेल किंवा मोठं बंद सभागृह किंवा नाट्यमंदिर अशा ठिकाणी हा आम्ही कार्यक्रम घेण्याचा निश्चित प्रयत्न करू. मात्र कुठल्याही उपस्थितांना त्रास होणार नाही यासाठी आपण ॲम्ब्युलन्स, अगदी फायर ब्रिगेडची गाडी आणि पिण्याचं पाणी आणि अल्पोपहार हे देखील आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्या सगळ्यांनी त्याचा लाभ देखील घेतलेला आहे.
ओके.